नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही अपडेट आहे Dharashiv जिल्ह्यातील. होय, शेतकऱ्यांना कधीकधी दुष्काळी म्हणजे ओला दुष्काळ आणि कोरडा दुष्काळ यांना सामोरं जावं लागतं. पीक पेरूनसुद्धा त्या ठिकाणी काही उगवत नाही. अशा परिस्थितीत त्यांना सरकारी मदत या ठिकाणी दिली जाते. आता दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही उस्मानाबाद Dharashiv जिल्ह्यातील शेतकरी असाल तर लोहारा, वाशी आणि Dharashiv तालुक्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की ज्या तालुक्यात दुष्काळी अनुदान मिळालं नाही त्या तालुक्याचा सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी दिला जाणार असल्याचं म्हटलं आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, दहा हजार नऊशे पासष्ट रुपये तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर या तीन तालुक्यातील शेतकरी असाल आणि या ठिकाणी तुम्ही ई के वाय सी पूर्ण केलं असेल तर तुमच्या खात्यावरती ही दुष्काळी अनुदान जमा होईल. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेलं नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी पूर्ण करून घ्यावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटत आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.